गिर्जेत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले तर बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी दुसऱ्या गटातील तेरा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज टाकणाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली त्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते आमदार सुरेश खाडे आमदार इंद्रिस नायकवडी अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर पोलीस उपाध्यक्ष प्रणिल गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी आयाज नायकवडी विकास नितीन चौगुले राजेश देशमाने मकरंद देशपांडे मैनुद्दीन बागवान राजेंद्र शिंदे विलास देसाई मोहन वाटवे सर्व संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते काल संध्याकाळी दोन मुलांमध्ये दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता त्या अनुषंगानं शहरमध्ये गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमावाला त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी गुन्हा दाखल करावा पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे गुन्हा दाखल करून जो आरोपी आहे त्यातील त्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे परंतु जो जमाव त्या ठिकाणी पोलिसांना जमा झालेला होता त्या अनुषंगानं शंभर ते दीडशे जणांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं या सदराखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे त्यातही एकूण आत्तापर्यंत पस्तीस आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न ना झाली आहेत आणि साधारणतः तेरा आरोपी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाईही आमच्याकडून चालू आहे काल मिरज शहरमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुषंगानं आज आम्ही शांतता समितीची बैठक आयोजित केलेली होती ज्यामध्ये माननीय आमदार महोदय सर्व शांता समितीचे प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते त्यांच्याकडूनही सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला हे पण निदर्शनास येते की सोशल मीडियाचा वापर करून काहीजणं चुकीच्या पोस्ट प्रसारित करत आहेत तर अशाही लोकांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत जे कोणते सोशल मीडियाचे अकाउंट्स त्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या सर्व अकाउंट होल्डर्सची नावं त्यांचे पत्ते आम्ही त्याची माहिती घेऊन तात्काळ त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करणार आहोत त्यामुळे आपण कुठेही सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नये असं माझं आपल्या सर्वांना आव्हान असेल जय हिंद जय महाराष्ट्र